महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्याने मतदार यादीतील घोळ पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यातील वानाडोंगरी गावात एका छोट्याशा घरात तब्बल 200 मतदार नोंदवले गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एवढ्या लहान घरात इतके लोक राहू शकतात का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार राजकीय दबावाखाली झाल्याचा आरोप करत भाजप आमदारांवर टीका केलेली आहे. त्यांच्यानुसार मतदार यादीत एकाच पत्त्यावर अनेक नावे, वार्डाबाहेरील लोकांची नावे आणि वेगवेगळ्या वार्डांतील मतदार यादींतील सरमिसळ आढळून आली आहे. काही ठिकाणी राजकीय नेत्यांच्या आडनावांशी मिळती जुळती नावेही समाविष्ट करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. दुसरीकडे भाजप आमदार समीर मेघे यांनी हे आरोप फेटाळले असून घर क्रमांक नसल्यास तात्पुरता क्रमांक 1 टाकला जातो, अशी प्रशासकीय प्रक्रिया असल्याचे सांगितले. कार्यकर्त्यांनीही ही पद्धत नियमित असल्याचे स्पष्ट केले असून बीएलओ मार्फत पडताळणी केली जाईल असे सांगितले. मात्र नागरिकांमध्ये या प्रकरणावर नाराजी व्यक्त होत असून त्यांनी बोगस मतदानाची शक्यता टाळण्यासाठी सखोल चौकशीची मागणी केली आहे. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.